नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून मस्त असा नाश्ता. तर काय करायचं, जास्तीचं पीठ आपलं पोळ्या करून जर उरलं असेल तर आपण याचा मस्त असा नाश्ता बनवूया. तर काय करायचं, एका कढईमध्ये मी एक पेला पाणी ठेवलं उकळण्यासाठी आणि ह्या काय करायचं, या पिठाचे मस्त असे मस्त अशा पोळ्या लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या. खूप छान लागतो हा असा नाश्ता. आपल्याला पोळी करताना जास्त पीठ जर उरलं असेल तर आपण हा नाश्ता बनवून नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर मी काय करायचं, मी सर्व अशा छोट्या पोळ्या करून घेतल्या. आता हे पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याला उकळी येऊ द्यायची मस्तपैकी. आणि या उकळी आलेल्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं हे आणि याच्यामध्ये हे फळं उकळायला टाकायचे मस्त असे 2-3 मिनटं याला वाफवून घ्यायचं या फळाला, पोळीला. याला पोळी पण म्हणतात, फळं पण म्हणतात. आता हे फळं मस्त असे उकळलेले आहेत, काढताना थोडेसे तुटले पण काही नाही, खूप छान लागतात. थंड होऊ द्यायचे मस्त असे. हे वरणासोबत पण खूप छान लागतात हे फळं, वरणात बुडवून पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात. आता याला वरतून थोडं थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुपासोबत तर एक नंबर लागतात हे फळं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे तुपासोबत एक नंबर लागतात, हे नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. धन्यवाद.